श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्याआधीच ही एक वस्तू घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. ती कुठली वस्तू आहे ती जाणून घेणार आहोत. बघा, आषाढ अमावस्या ही 4 ऑगस्ट वार रविवार या दिवशी आहे. म्हणजेच श्रावण महिन्याला बघा महिना हा 5 ऑगस्ट सोमवारपासून या दिवसाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच तुम्हाला त्याआधीच ही महादेवांच्या आवडीच्या या वस्तू ज्या आहेत त्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहे. त्याचबरोबर श्रावण महिना हा महादेवांच्या उपासनेचा महिना मानला जातो. सर्व महिन्यामध्ये श्रावण महिन्याला अधिक महत्त्व दिलं जातं. श्रावण महिना हा भोलेनाथांचा महिना असंही म्हटलं जातं. या संपूर्ण महिन्यामध्ये महादेवांची पूजा, उपासना, सेवा, व्रत केली जातात. त्यात श्रावणी सोमवारी विशेष करून पूजा केली जाते. या महादेवांचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला घरात खरेदी करून आणायच्या आहेत. त्या कुठल्या वस्तू आहेत त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, जेणेकरून महादेवांच्या पूजा करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर काही सेवा उपासना करताना देखील आपल्याला सोयीस्कर होणार आहे. श्रावण महिन्यात आपण महादेवांची उपासना करतो, त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळतं आणि आपल्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत त्या देखील याने पूर्ण होत असतात. श्रावण महिना हा शिवभक्तीचा महिना मानला जातो. यंदा श्रावण महिन्यात सोमवार हे 4 ऐवजी 5 सोमवार आलेले आहेत. कारण आषाढी अमावस्या ही 4 ऑगस्ट 2024 वार रविवार या दिवशी आहे आणि मग लगेचच 5 ऑगस्ट 2024 या दिवसापासून वार सोमवार श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. म्हणून 5 श्रावणी सोमवार आपल्याला शिवांची उपासना करण्यासाठी मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त या महिन्यात आपल्याला शिव उपासना, काही सेवा करायच्या आहेत. या वस्तू ज्या आहेत त्या जर घरी आणायच्या आहेत त्यामुळे महादेव प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला महादेवांचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. सर्वात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे शिवलिंग. बघा, अजूनही तुमच्याकडे जर शिवलिंग नसेल तर शिवलिंग तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर दररोज शिवलिंगाची जर पूजा केली तर महादेवांचा आशीर्वाद मिळतोच. त्याचबरोबर बघा, तुम्ही धातूचे किंवा पारद शिवलिंग आणू शकता.
तसेच शिवलिंग खरेदी करताना त्यांच्या कुटुंबासोबतचा एक फोटो मात्र नक्कीच खरेदी करून आणायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की घरामध्ये फक्त शिवलिंग ठेवू नये, त्याबरोबर त्यांच्या कुटुंबासमवेत असलेला जो फोटो आहे तो देखील अवश्य ठेवावा. त्याचबरोबर शिवलिंग हे नेहमी छोटं असावं, आपल्या अंगठ्याच्या उंची एवढंच हे शिवलिंग असावं, जास्त मोठं देखील शिवलिंग असू नये. त्यामुळे श्रावणात सोमवारी पूजेसाठी देखील हिचा आवर्जून वापर करू शकता. त्याचमुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतात. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे रुद्रयंत्र. बघा, व्यसनमुक्ती, उत्तम आरोग्य यासाठी हे यंत्र अतिशय फायदेशीर असते. हे रुद्रयंत्र देखील तुम्ही श्रावण महिन्यात स्थापन करू शकता. या यंत्रामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. या रुद्रयंत्रामुळे बघा, या रुद्रयंत्रावर जर तुम्ही अभिषेक करून हे तीर्थ जे आहे ते जर तुमच्या घरातील हट्टी मुलं असतील, व्यसनी लोक जर असतील तर त्यांना हे तीर्थ जर करून दिलं तर याने खूप फरक पडतो. रुद्रयंत्रावर रोज अभिषेक केला तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर हट्टीपणा, तापटपणा हा देखील कमी होण्यास नक्कीच मदत होते. अत्यंत प्रभावी असं हे रुद्रयंत्र आहे. तर कुठलीही सेवा, कुठलाही उपाय बघा, आपण अगदी सेवा जी कुठली करतो ही अगदी श्रद्धेने आणि विश्वास जर असेल तर ती अतिशय फायदेशीर ठरते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्षाची माळ किंवा पंचमुखी रुद्राक्ष. बघा, रुद्राक्षाच्या माळेने आपण भगवान शिवांचा जप केला तर अत्यंत शुभ मानलं जातं. रुद्राक्ष हे भगवान शिवाचे एक रूप आहे. पंचमुखी रुद्राक्षाची ज्योतिषशास्त्रानुसार जर विधिवत पूजा करून जर तो आपण धारण केला तर आपल्याला आध्यात्मिक शक्ती देखील प्राप्त होते. त्याचबरोबर मानसिक शांती मिळते. तसेच असंही म्हटलं जातं की जो रुद्राक्ष धारण करतो त्याला सुख, शांती, संपत्ती प्राप्त होते. म्हणून तुम्ही शिवांचा जप करण्यासाठी श्रावण महिना सुरू होण्याआधीच या रुद्राक्षाची माळ नक्कीच खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर तुम्ही पंचमुखी रुद्राक्ष देखील धारण करू शकता. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा मूर्ती. बघा, तुमच्या देवघरात अजूनही अन्नपूर्णा देवीची जर मूर्ती नसेल तर तुम्ही तिची देखील स्थापना नक्कीच करू शकता. कारण अन्नपूर्णा मूर्ती ही पार्वतीचेच एक रूप आहे. ज्या घरात खऱ्या अर्थाने अन्नपूर्णा मातेची पूजा होते, सेवा होते, त्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही.
तिथे कसलीच कमी नसते. अन्नपूर्णा माता ही सौभाग्य, अन्न आणि संपत्तीची ही देवी आहे. तुमच्याकडे जर अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्ही ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणून तिची स्थापना करू शकता आणि विधिवत पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर घंटा बघा, आपल्या देवघरात बघा अजूनही तुमच्याकडे घंटा नसेल तर रोज देवपूजा करून झाल्यानंतर घरात घंटानाद केला तर घरातील नकारात्मक ऊर्जा जी असते ती निघून जाते आणि घरात सकारात्मक वातावरण जे आहे ते तयार होत असतं. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे शिवलीलामृत. बघा, शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण किंवा अध्याय जर वाचले ना तर आपले जे कुठली कामे असतील ती नक्कीच मार्गी लागतात. त्यामधील बघा प्रत्येक अध्यायाचं ज्याचं त्याचं फळ जे आहे ते याने मिळणार आहे. प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. जसं की बघा, सद्गुरूंची कृपा होते, पुण्य मिळतं, त्याचबरोबर सन्मार्ग मिळतो, आपत्ती टळते, कल्याण होतं, शिवकृपा देखील राहते, संकटातून सुटका होते. त्याचबरोबर सौभाग्य प्राप्तीसाठी देखील आहे, बाहेरची बाधा होत नाही, जी कामे असतील ती यशस्वी होतात, विद्या प्राप्त होते. त्यामुळे श्रावण महिन्यातील बघा तुम्ही रोज नाही परंतु श्रावणी सोमवारी जर या शिवलीलामृत आवर्जून वाचावं, या ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. किमान एकदा तरी या महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करावं. त्याचबरोबर ज्यांना बघा शिवाची कृपा यानं प्राप्त होत असते, रोज नाही शक्य झालं तर किमान श्रावणी सोमवारी कमीत कमी शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय हा जरूर वाचावा. याने देखील शिव हे प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.